तर काल होता गुरुवार, तर त्याच्यामुळे मी बनवायला घेतला होता स्वामींसाठी प्रसादाचा शिरा. तर बघू शकता इथे ड्रायफ्रूट्स कट करून घेते आहे मी. तर अशा पद्धतीनेच कट करून घ्या. तर ते कटच होत नव्हते, छोटे होते तर ते हातातून सटकत होते. तर असे कट करून घेतलेत मी. तर कट करून झालेले आहेत, बघू शकता. आता आपण पुढची प्रोसेस करायला घेऊयात. इलायची सोलून घेतली आहे मी आणि इलायचीला आपण टेचून घेऊया खलबत्त्यामध्ये. तर खूप छान होतो हा शिरा. तर मी नाही रव्याचा वापर केला आहे, मी इथे गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, कारण मला तोच शिरा स्वामींसाठी छान वाटतो, असा तो चांगला पण बनतो, तर म्हणून मी तो शिरा बनवायला घेतला आहे. तर इथे आपण कढई ठेवलेली होती गॅसवरती आणि तूप टाकून घेतलं आहे. तर मी तर तूपच सांगेल तुमच्यासाठी, कारण तुपातच शिरा छान होतो. तर तूप थोडंसं गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स हलके आपण फ्राय करून घेऊया. शॅलो फ्राय करायचं आहे, म्हणजे थोडंसं त्याला असा खमंग वास पण सुटेल, थोडेसे ते फ्राय पण होतील, मग त्याची टेस्ट अजून छान येते. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि आता फ्राय करून झालेले आहेत बऱ्यापैकी. तर मग आपण आता ह्याच तूप थोडंसं अजून थोडं तूप ॲड करून त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करायचं आता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला कळेल, नोटिफिकेशन पडेल की माझा व्हिडिओ आला आहे. तर बघूयात आता पुढे आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊयात. आता ड्रायफ्रूट्स तर झालेत आपले भाजून व्यवस्थित. तर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडं तूप अजून ॲड करायचं आणि गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आता त्याला चांगलं परतून द्यायचं, म्हणजे त्याचा खमंग असा वास येस तोपर्यंत, थोडंसं लालसर होईस तोपर्यंत त्याला परतून घेऊयात. एक 10 ते 15 मिनटं आपण त्याला असं परतून घ्यायचं. आणि तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता किंवा दूध ॲड करू शकता. मी ते दूध टाकणंच मला बरं वाटलं, कारण की दुधाने छान टेस्ट येते, पाण्याने थोडं जरा फिकं जाईल. तर मी तर दूध ॲड केलं. तर तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही ॲड करू शकता.
तर बघा किती असं ब्राउनिश झालेलं आहे फ्राय. तर मग आपण आता त्याच्यामध्ये दूध ॲड करूयात. दूध ॲड केलेलं आहे. तर थोडंसं त्याला असं थांबायचं नाही, सतत असं कंटिन्यूस हलवत राहायचं, कारण की त्याची गाठी नाही व्हायला पाहिजे. तर मग कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे त्याला कंटिन्युअसली, बघू शकता अशा प्रकारे. आणि खूप छान होतो हा शिरा, मी स्वतः टेस्ट केला आहे, खूप सुंदर पण आहे आणि लहान मुलांसाठी पण खूप छान आहे आणि हेल्दी पण आहे हा शिरा. आणि मी नेहमी म्हणजे हा शिरा करते, म्हणजे मी गुरुवारी, काल गुरुवार होता तर मग प्रसादासाठी हा शिरा केला होता मी. तर तुम्ही नक्की हा शिरा ट्राय करा. आणि इथे मी इलायची पण टाकली होती, मी ते दाखवायची विसरले, ती क्लिप टाकायची विसरलेली आहे मी. तर आता ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेत. तर झालेला आहे आपला शिरा रेडी. तर आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, subscribe करा आणि अजून नेक्स्ट व्हिडिओ कोणता हवा आहे तर नक्की मला सांगा, तर मी प्रयत्न करेल आणण्यासाठी. Thank you for watching my videos.